नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे आणि तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर मित्रांनो, मागच्या 10 ते 15 दिवसापासून आपण continue graphic designing, reel editing, जे काय आपलं Instagram फेसबुकला जी साईज लागते त्याच्यावरती आपण डिझायनिंग कशी करायची, कलर कसे भरायचे, गुगलवरून कसे ग्राफिक डाउनलोड करायचे, त्याचे बॅकग्राऊंड कसे रिमूव्ह करायचे, अशा प्रकारे एक ना अनेक प्रकार आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून शिकलेलो आहोत आणि खूप छान पद्धतीने मी तुमच्या पुढे सांगितलेलं आहे आणि ते तुम्हाला आवडलेलं आहे. तर बघा, आता आपलं रील्स पण पार्ट जवळपास संपलेलाच आहे. जर याच्यामध्ये काही अडचणी आल्या तर तुम्ही मला सांगू शकता की हे मला नाही समजत आहे, त्याच्यावरती आपण काम करूया. आणि जर आपल्याला घर बसल्या बिझनेस करायचा म्हटलं, आता तुम्ही म्हणाल रील कशी आपल्याला अपलोड करायची, तर रील्स अपलोड करायला मी उद्याच्या भागामध्ये नक्कीच सांगेल तुम्हाला की आपण रील्स कसे अपलोड करायची, ते पण खूप सोपं आहे आणि त्याला बॅकग्राऊंड म्युझिक कसं लावायचं तेही खूप सोपं आहे. भरपूर जणांना येतं, पण ठीक आहे, काही हरकत नाही. नाही जमत तर आपण परत एकदा सांगूया की त्याच्यावरती कीबोर्ड कसे असले पाहिजे, कोणते कीवर्ड जास्त चालतात, कोणते कीवर्ड कमी चालतात, आता सध्या ट्रेंडिंगमध्ये काय आहे आणि कशा पद्धतीने आपण जास्तीत जास्त ट्रेंडिंगमध्ये आपण आपला बिझनेस घेऊन गेला पाहिजे की जेणेकरून आपण म्हणतो की बिझनेस ओपन केला, दुकान घेतलं, त्याला एवढं सगळं आपण डिपॉझिट भरलं पण काहीच त्याचा उपयोग झालेला नाही आहे, कारण आपल्याकडे जेवढे पैसे होते ते खर्च झाले, पण आपण कुठे कमी पडलो तर आपण मार्केटिंगला कमी पडलो. जेव्हा आपलं मार्केटिंग फुल असतं ना तेव्हा आपल्याला काहीच कमी पडत नाही. त्यावेळेस खूप सारे आपल्याकडे ज्यावेळेस आपण आपलं मार्केटिंग करतो ना, खूप सारे कस्टमर असतात, पण आपण आपले मार्केटिंगच नाही केलं, जर हाय तेवढ्यातच आपण जर तेवढं तेवढं करत बसलो तर मग त्याच्यामध्ये आपल्याला नक्कीच त्याच्यामध्ये धोका बसतोच बसतो आणि त्याच्यामध्ये आपण लॉसही होतो. मग पदर आपल्याला शॉपचं भाडं भरा, पदर जे काही वर्कर लोक आहेत त्यांचं कामाचं पेमेंट भरा. मग त्याच्या अगोदर आपण काय करायचं की सगळ्यात अगोदर आपला प्लॅनिंग पक्का करायचं की आपण बिझनेस काय करत आहोत, त्या बिझनेसवरती आपण कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, कशी लोकं आली पाहिजे, कोणती लोकं आपण टार्गेट केली पाहिजे, कुठल्या एरियात पाहिजे, कोणतं लोकेशन आपल्याला चांगलं असेल, बेस्ट असेल, रस्त्याच्या कडेला असेल किंवा येणारी जाणारी किती गर्दी आहे तिथं, ह्याच्यावरती पण सगळा आपला बिझनेस डिपेंड असतो. आपण असं नाही आहे की आपण ओपन करतो म्हणून केलं आणि मग तिथे कोणी कस्टमर नाही आले, मग दिवसभर आपण असंच बसायचं, तर त्याच्यामध्ये कुठंतरी ना कुठंतरी आपण खचल्या जातो आणि मग आपली कुठेही बिझनेस करण्याची इच्छा राहत नाही. मग तीच इच्छा जर तुम्हाला कमवायची असेल, गमवायची नाही तर ती कमवायची आहे, मग त्याच्यासाठी पहिला आपला पाया मजबूत करा. जर आपला पाया मजबूत असेल तर आपल्याला बिझनेस वाढवायला काहीच वेळ लागत नाही आणि जर आपला पायाच मजबूत नसेल तर मग तिथे आपल्या डेफिनेटली आपण लॉसमध्ये जातो. मग तुम्ही व्यवसाय कोणताही करा, हॉटेल करा, रिअल इस्टेट करा, प्रॉपर्टी करा, मार्केटिंग, कोणतंही मार्केटिंग असो, तुम्हाला जे योग्य वाटतं ना ते मार्केटिंग करा, पण त्याच्यासाठी तुम्हाला तुमचा जे मार्केटिंगचा पार्ट आहे तो पहिला फुल तुम्ही केला पाहिजे, तेव्हाच आपल्याला त्याच्यामध्ये कुठे ना कुठेतरी फायदा मिळेल. आणि भविष्यामध्ये जर आपल्याला फायदाच करून घ्यायचा असेल तर मग आपल्याला digital marketing, Instagram marketing, Facebook marketing, Google marketing, YouTube marketing हे आपल्याला आलंच पाहिजे. मग तुम्ही ज्या रील्स आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही शिकलेल्या आहेत तर अशाच रील्स बनवून जर तुम्ही यूट्यूबला अपलोड केल्या, इंस्टाग्रामला अपलोड केल्या, फेसबुकला अपलोड केल्या, तर आपला मोबाईल नंबर दिला तर मग काय होतं माहिती आहे का, तिथून आपल्याकडे कस्टमर येतात आणि कस्टमरमधून आपल्याला जास्तीत जास्त फायदा होतो आणि घर बसल्या आपण ते बिझनेस करू शकतो. आणि तुम्ही जॉब करता करता जरी बिझनेस करत असाल ना तरी पण तुम्ही हा आपला डिजिटल मार्केटिंगचा पार्ट तुम्ही शिकून नक्कीच बिझनेस करू शकता. नक्कीच त्याच्यामध्ये पुढे जाण्यासाठी आपल्याकडून तरी नक्की मदत होणार त्याच्यामध्ये. मग तुम्हाला कुठलाही बिझनेस असू द्या तुमचा, कोणतंही मार्केटिंग असू द्या तुमचं, आणि कितीही अवघड असू द्या, अवघड सोपं करणं हे फक्त आणि फक्त आपल्याच हातामध्ये असतं. आपण जर त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर ते दुर्लक्षितच होतं आणि जर त्याच्याकडे लक्ष देऊन केलं ना तर ते लक्ष देऊनच होतं. मग ह्याच पद्धतीने जर आपल्याला आपलं ऑनलाईन मार्केटिंग करायचं असेल, डिजिटल मार्केटिंग करायचं असेल किंवा व्हिडिओ एडिटिंग म्हणा, ग्राफिक डिझायनिंग म्हणा, असे जर तुम्हाला कोर्स आपल्याकडे जॉईनिंग करायचे असतील तर ते आपल्याकडे अवेलेबल आहे. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे. जर तुमच्याकडे तुम्हाला जॉईन करायचं असेल ज्या बिझनेसविषयी तर त्या बिझनेसविषयी तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमचं मत मांडून तुम्ही तुमचा बिझनेस जॉईन करू शकता, डिजिटल मार्केटिंग शिकू शकता. यूट्यूबसाठी Instagram, Facebook marketing म्हणा, यूट्यूब मार्केटिंग म्हणा, टोटली कोर्स आपल्याकडे शिकवला जातो. तर हा कोर्स जर तुम्हाला जॉईनिंग करायचा असेल तर नक्की तुम्ही कॉल करा. चला तर मित्रांनो, तुम्हाला आज मी जी माहिती दिलेली आहे ती माहिती जर तुम्ही स्वतः कुठेतरी वापरायची असेल तर नक्कीच वापरा, तुम्हाला त्याच्यात भविष्यात नक्की फायदा होईल. महिला असतील तर तुम्ही घर बसल्या करू शकता किंवा जर तुम्ही जॉब करत असाल तर ज्यावेळेस तुम्हाला सकाळ संध्याकाळ वेळ असेल, उगाचच मोबाईलवरती असंच टाइमपास करण्यापेक्षा कुठेतरी आपण स्वतः अजून पैसे कमावण्याकडे लक्ष देऊ आणि तिथं आपला फायदा करून घेऊ. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.